पवनी शहराच्या विकासाकरिता योग्य पर्याय निवडा, आमदार नानाभाऊ पटोले. पवनी नगर परिषदेची आजवरच्या सत्ताधाऱ्यांनी पवनी शहराची केलेली दयनीय अवस्था पाहता ती अवस्था आपण पाहिली आहे. शहरातील रस्ते, पायाभूत सुविधा स्थिती आपल्या समोर आहे. त्यामुळे सत्तेच्या प्रेमात सत्तांध लोकांना बाजूला सारून केवळ स्वतःचा विकास करणाऱ्या लोकांना दूर करण्याची वेळ आली आहे. ही लढाई जनशक्तीची आहे, असं आवाहन आमदार नाना पटोले यांनी केलं. पवनी नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या ज्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ शालिनीताई नंदरधने यांच्या प्रचारार्थ पवनी येथे कॉर्नर सभेमध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमाला उपस्थित भंडारा जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण गैडाने, पवनी तालुका काँग्रेस चेअरमॅन शंकररावजी तेलमासरे, धर्मेंद्र भाऊ नंदरधने, युवराज भाऊ वाचनिक, पूजाताई ठवकर संख्येने पदाधिकारी व नगर परिषदचे उभे असलेले उमेदवार, वीस नगरसेवक आणि या कॉर्नरला या कॉर्नर सभेला उपस्थित होते. येत्या दोन डिसेंबरला नगराध्यक्ष पदाची व सदस्य पदाची निवडणूक होतीये. तसेच पक्षाचे नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ शालिनीताई नंदरधने यांना बहुमताने निवडून द्या, असं आवाहन आवाहन देखील आमदार नाना पटोले यांनी केले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी मनोज चिचघरे, पवनी.
गुवाहाटी, गुजरात, कुठं जंगल पहाडवाला माणूस पुन्हा आपल्या पवनीला येत आहे आणि तोही आपल्याला तोही सांगून जाईल की मीच विकास करू शकतो, अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्या लोकांना सांगून जाणार आहे. आणि या सगळ्या याच्यावर मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेसवर टीका करणं अशा पद्धतीचं भाषण आपण यांचे ऐकणार आहोत. खऱ्या अर्थानं यांना प्रश्न विचारला पाहिजे की बाबा यावर्षी जो दुष्काळ पडला त्या शेतकऱ्याला आपण काय पैसे देणार आहे? सरकार आहे ना तुम्ही, विकासाचं तुम्ही जे सांगून जाणार आहात तर तुमचा विकास म्हणजे भ्रष्टाचार, तुमचा विकास म्हणजे रेती माफिया. एकीकडे गरीबाला घरकुल बांधायला सुद्धा रेती मिळत नाही, साठ ते सत्तर हजार रुपयाची रेती गरीबाला घ्यावं लागतं रेती घरकुल बांधायसाठी. पण इथल्या मंत्र्यांचं, आमदारांचे शेतकऱ्याला मदत करायची भूमिकाच नाही. शेतकऱ्यांचं.
साला पागल व्हायचंच काम असेल तर तारीख पे तारीख अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतोय. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या चाललेल्या आहेत. राज्यातलं महाभ्रष्ट महायुतीचं सरकार करताना आपण पाहतोय आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये हे विकास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.